लोकसभा निवडणुकीचा प्रचार जोरात सध्या रंगू लागलेला आहे. आता मी सध्या आहे चोपडा तालुक्यामध्ये. चोपडा तालुक्यातलं गोरगावले इथे प्रचार फेरी निघालेली आहे, प्रचार केला जातोय. तुतारी धारक असलेला माणूस हे चिन्ह असलेले श्रीराम पाटलांचा या ठिकाणी प्रचार होतोय. आपण स्वतः उमेदवाराशी बोलणार आहोत. काय सांगणार सर, कसा रिस्पॉन्स तुम्हाला नागरिकांकडून मिळतोय?
म्हणजे अप्रतिम रिस्पॉन्स आहे आणि ही निवडणूक जी आहे ही जनतेने हातात घेतलेली आहे, नागरिकांनी हातात घेतलेली आहे, त्यामुळे खूप उत्साह आहे आणि मनस्वी आनंदी खूप आहे.
बरं, विद्यमान खासदारांबद्दल काही भरभरून लोक बोलतायत का इथे?
आपल्याला त्यांच्याबद्दल बोलण्यात मतलब नाही आहे. एकच आहे सांगेल की त्यांनी 10 वर्षात काय केलं जनता आपल्याला सांगते आहे आणि त्यांच्या जनतेला मी हे आश्वासन देतो की येणाऱ्या काळात मी फक्त इथेच काय विकास करण्यासाठी आलेलो आहे, आपल्या समस्या मांडण्यासाठी आलेलो आहे येणाऱ्या काळात आणि त्या समस्यांवरती सोल्युशन देण्यासाठी आलेलो आहे.
अच्छा, सध्या दिवसभरात किती गावं फिरतात तुम्ही?
आता जवळजवळ आता हे आमचं 8वं गाव आहे, 11वं गाव आहे.
अच्छा, 11वं गाव आहे.
हा, जवळजवळ 20 ते 25 गावं दिवसभरात रात्री सकाळी 8 ते संध्याकाळी 8 पर्यंत फिरणार.
तुम्हाला काय वाटतं, परिवर्तन होईल?
100% परिवर्तन होईल, कारण ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. जनता विरुद्ध प्रस्थापित आधीचे सांसद खासदार असेल.
एकंदरीत उमेदवाराची प्रतिक्रिया आपण या ठिकाणी बघितली आहे की या ठिकाणी जनता जी आहे ती भरभरून बोलते. विद्यमान खासदारांनी कुठल्याही प्रकारची विकास कामं केली नाही या संदर्भात अनेक नागरिक देखील बोलतायत. येणाऱ्या काळामध्ये नेमका काय निकाल लागतो हे आपण आवाज मराठीच्या माध्यमातून बघणारच आहोत. परंतु तुर्तास आता प्रचार फेऱ्या खूप मोठ्या प्रमाणावरती रंगू लागलेल्या आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक सेंदानेसह अभिजित पाटील, आवाज मराठी, चोपडा.